नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय नेत्यांकडून अनेक वादग्रस्त विधानांची मालिका सध्या राजकारणात सुरू आहे. कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी अमरावतीमध्ये एका कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन केलं आणि त्यानंतर प्रसार माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी पीक विम्याबाबतीत मोठं भाष्य केले आणि अक्षरशः शेतकऱ्यांना हिणवलंय. एक रुपया सुद्धा भिकारी घेत नाही, भिकारी एक रुपया सुद्धा घेत नाही, परंतु आम्ही एक रुपयांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा देतोय असं म्हणत त्यांनी चक्क शेतकऱ्यांना हिणवलंय. आणि याच विषयी आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी माझी सहकारी सोबत आहे माधुरी कुमकर. माधुरी, आपण बघतोय की महाराष्ट्र राजकारणात अक्षरशः वादग्रस्त विधानांची मालिका सुरू आहे. ज्या अजित पवारांनी काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांविषयी वादग्रस्त विधान केलेलं होतं, सिंचनावरून त्यांनी धरणांच्या बाबतीमध्ये एक वादग्रस्त विधान केलेलं होतं, त्याच पक्षाचे Manikrao Kokate अर्थात महाराष्ट्राचे आता ते कृषी मंत्री आहेत, त्यांनी अत्यंत वादग्रस्त विधान केलेलं आहे. भिकारी एक रुपया सुद्धा घेत नाही, परंतु आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयांमध्ये पीक विमा देतोय. काय सांगशील?
खरं तर Manikrao Kokate यांनी जे विधान केलेलं आहे त्या विधानाचे तीव्र पडसाद उमटतायत सध्या आणि राज्यभरातील वेगवेगळ्या शेतकरी संघटना असतील आणि शेतकऱ्यांमधून सुद्धा नाराजी व्यक्त केली जात आहे. अर्थात नाराजी व्यक्त केली जाणारच, कारण Manikrao Kokate यांनी ज्या पद्धतीचं विधान केलेलं आहे, एक रुपया भिकारी सुद्धा घेत नाही, मात्र आम्ही एक रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा देतो, हे विधानच मुळामध्ये फार धक्कादायक आणि अजब आहे. त्यामुळे शेतकरी या विधानाचा निषेध व्यक्त करतात. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजरत्न पीक विम्याचा हा जो विषय आहे हा पीक विम्याचा विषय आत्ताच नाहीये. पीक विमा घोटाळा, हा पीक विमा घोटाळा उघडकीस आलेला आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. मात्र हा जो पीक विमा आहे तर पंतप्रधान पीक विमा योजना ही दोन हजार सोळा मध्ये सुरू करण्यात आली. दोन हजार सोळा पासून महाराष्ट्रामध्ये पीक विमा योजना राबवली जाते आणि दोन हजार तेवीस मध्ये या योजनेचा घोटाळा उघडकीस आला. आता पीक विमा म्हणजे काय, तर ज्या शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हटला जातो, अर्थातच जगाचा पोशिंदाच शेतकरी आहे, त्यामुळे शेतकरी हा अनेक आसमानी संकटांना संकटांचा सामना करत असतो. त्याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती येत आहेत, पाऊस, ऊन, वारा, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या ह्या सगळ्या गोष्टींचा पिकांवरती परिणाम होत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं. महापूर असेल, सुनामी असतील, वादळ असतील, या सगळ्यामध्ये पिकांचं नुकसान होतं. ढगाळ वातावरणामध्ये सुद्धा पिकांचं नुकसान होतं. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्याच्या उद्देशानं पीक विमा काढण्यात आला. आता ही जी पंतप्रधान पीक विमा योजना होती तर ती एक रुपयांची, एक रुपयात पीक विमा काढून मिळणार, केंद्राची योजना होती.
म्हणजे अर्थात ही केंद्राची योजना होती.
मात्र दोन हजार तेवीस मध्ये या योजनेत बदल करण्यात आले. या योजनेत बदल काय करण्यात आला तर केंद्र सरकारकडून राबवण्यात येणारी ही योजना थेट राज्य सरकारने आपल्या हातात घेतली आणि राज्य सरकारकडून या योजनेची जी सगळी सूत्र आहेत ती हातात घेण्यात आली.
त्यामुळे हा जो पीक विमा आहे तो आता उघडकीस आला. तर मी तुम्हाला सगळी आकडेवारी सांगते की बोगस अर्ज किती प्राप्त झाले. तर दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी महाराष्ट्रामधून एक कोटी अडुसष्ट लाख त्रेसष्ट हजार आठशे ऐंशी इतके अर्ज प्राप्त झालेले होते. तर त्यातले तब्बल चार लाख दहा हजार नऊशे त्र्याण्णव अर्ज हे बोगस असल्याचं आढळून आलं. म्हणजे जवळपास चार लाख अर्ज राजरत्न हे पीक विमा बोगस पीक विमा काढण्यात आले. तर मग मग हे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हे चार लाख बोगस अर्ज कसे काय काढण्यात आले? तर याच्यामध्ये काही पाच टॉपचे जिल्हे आहेत, ज्या पाच टॉपच्या जिल्ह्यांमध्ये हे बोगस पीक विमा अर्ज काढण्यात आले, बोगस अर्ज भरले पाच जिल्ह्यांमध्ये.
म्हणजे बोगस अर्ज भरले गेले पाच जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक,
त्याच्यातला सगळ्यात टॉपचा जो जिल्हा आहे तो बीड जिल्हा आहे, दुसरा जिल्हा आहे तो आहे सातारा, तिसरा जळगाव, चौथा परभणी आणि पाचवा संभाजीनगर. आता ह्या जिल्ह्यांमध्ये किती बोगस अर्ज आढळून आले त्याचीही आकडेवारी मी तुम्हाला सांगते. तर बीड जिल्ह्यामध्ये एक लाख नऊ हजार दोनशे चौसष्ट बोगस अर्ज पीक विम्याचे काढण्यात आले,
म्हणजे एकट्या बीड जिल्ह्यामध्ये लाखांच्या घरामध्ये बोगस पीक विम्याचे अर्ज भरलेले आहेत.
बोगस पीक विम्याचे अर्ज भरण्यात आले. दुसरा जिल्हा सातारा, साताऱ्यामध्ये त्रेपन्न हजार एकशे सदतीस बोगस अर्ज भरण्यात आले. जळगावमध्ये तेहतीस हजार सातशे शहाऐंशी तर परभणीमध्ये एकवीस हजार तीनशे सोळा बोगस अर्ज निघाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये अठरा हजार सहाशे वीस बोगस अर्ज. आणि ह्या सगळ्याची जी आकडेवारी आहे ती चार लाखांच्या घरात जाते. एक कोटींहून अधिक शेतकऱ्यांनी पीक विमा काढला एक रुपयात आणि त्याच्यामध्ये चार लाख शेतकऱ्यांचे अर्ज हे बोगस निघाले. आता याच्यामध्ये
माधुरी, आपण एका बाजूला बघतोय ही पीक विमा योजना जी आहे शेतकऱ्यांसाठी एक रुपयांमध्ये योजना सुरू करण्यात आली. खरं तर आसमानी संकटांपासून पिकांना संरक्षण मिळावं यासाठी योजना अर्थात केंद्र सरकारकडून सुरू करण्यात आलेली होती. त्यानंतर राज्य सरकारने ती योजना पुढे चालवली, परंतु या बाबतीमध्ये आता जो घोटाळा उघडकीस येतोय त्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये तोटा सुद्धा सहन करावा लागतोय.
नक्कीच ही जी योजना आहे पीक विमा योजना, तर शेतकरी हा जो पीक विमा, तर नव्याण्णव टक्के शेतकरी हा जो पीक विमा त्यांनी कुठून भरला तर सामायिक सुविधा केंद्रामार्फत.
हम्म. अच्छा.
तर सामायिक सुविधा केंद्रामार्फत शेतकऱ्यांनी एक रुपयात आपला पीक विमा काढून घेतला. मात्र आता मंत्र्यांकडून, कृषी मंत्र्यांकडून सुद्धा काय दावा केला जातोय की ही जी सामायिक सुविधा केंद्र आहेत तर त्या सामायिक सुविधा केंद्रांमध्ये हा घोटाळा झालेला आहे.
हम्म. हा.
त्यांनी एका शेतकऱ्याच्या नावे अनेक बोगस अर्ज भरले आणि असे ते असंख्य बोगस अर्ज वाढत गेले. मात्र याची सुद्धा काय आकडेवारी आहे आपण ती सुद्धा बघणार आहोत. शहाण्णव सीएससी सेंटर्स पैकी एकोणनव्वद राज्यातले तर सात राज्याबाहेरचे आहेत. या सीएससी सेंटरचा परवाना आता रद्द करण्यात आलाय. मात्र एकोणनव्वद पैकी छत्तीस सीएससी सेंटर हे एकट्या बीड जिल्ह्यामधले आहेत आणि त्यातल्या परळीमध्ये बावीस सीएससी सेंटर आहेत, ज्याच्यामध्ये म्हणजे आपण जसं सुरुवातीला सांगितलं की सर्वाधिक बोगस अर्ज एक लाखांहून अधिक बोगस अर्ज हे एकट्या बीड जिल्ह्यामध्ये निघाले. तर ही जी सीएससी सेंटर आहे जिथं शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, तर ते बोगस जे सेंटर्स आहेत तर ते बीड जिल्ह्यामधले परळी, एकट्या परळीमध्ये बावीस सेंटर आहेत आणि सीएससी सेंटर बीड मधील विमा मात्र परभणी, नांदेड, लातूर, लातूर, संभाजीनगर या ठिकाणच्या जमी उतर जमिनी ज्या आहेत त्या उतरवण्यात आल्या.
अच्छा,
म्हणजे नेमका काय घोटाळा झाला आपण ते सुद्धा पुढे समजून घेऊया. तर ह्याच्यामध्ये पीक विम्यातील हा जो घोटाळा आहे आणि ह्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या पडीक जमिनी आहेत, गायरान जमिनी आहेत, त्या ठिकाणी शेत जमीन दाखवून पीक विमा उतरवण्यात आले आणि अशा पद्धतीने तो घोटाळा करण्यात आला. आता याच्यातली महत्वाची बाब काय आहे तर पीक विम्यातील जो घोटाळा आहे तो कुणीतरी एक शेतकरी किंवा सीएससी सेंटरवाला करत नाही असं म्हटलं जात आहे. या घोटाळ्यामध्ये कॉर्पोरेट कंपन्यांपासून ते शासनामधील मंत्री, अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी सहभागी असतात आणि त्यांच्या समूहानं हा घोटाळा केला जातो आणि याचं खापर हे शेतकरी आणि सीएससी सेंटरवरती फोडलं जातं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे ही एकंदरीत माधुरी
ऑथेंटिक माहिती आहे ती मांडलेली आहे. म्हणजे थोडक्यामध्ये फक्त सीएससी सेंटर किंवा शेतकऱ्यांनी हा जो घोटाळा केलाय असा प्रकार नाहीये, तर याच्यामध्ये कुठेतरी त्या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, मंत्री असतील, यांच्या कुठेतरी वरद हस्ताने हा घोटाळा झालेला आहे असं सुद्धा म्हटलं जातं.
हा माधुरी, आपण जर पाहिलं तर आता जसं तू सांगितलं की हे जी सीएससी सेंटर आहे त्यामार्फत फक्त घोटाळा झालेला नाही, तर एक एकंदरीत यामध्ये एक यंत्रणाच यामध्ये कार्यान्वित होती असंच एकंदरीत तू अर्थ आहे, तुझा आशय आहे. परंतु दुसऱ्या बाजूला जर पाहिलं माधुरी, आपण सध्या हे जे पीक विमा योजना आहे, अर्थात याआधी जर आपण पाहिलं तर याचे जे पैसे आहेत डीबीटी डीबीटी थ्रू दिले जायचे, या बाबतीमध्ये काय माहिती आहे, या बाबतीमध्ये कशा पद्धतीने घोटाळा झाला याच्या बाबतीत काय माहिती?
डेबिट खर तर डीबीटी म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. म्हणजे केंद्र सरकारची ही जी योजना आहे तर केंद्र सरकारची योजना ही थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार असा या योजनेचा अर्थ होता. मात्र दोन हजार तेवीस मध्ये या योजनेत मोठा बदल करण्यात आला. ही योजना राज्य सरकारने चालवायला घेतली आणि राज्य सरकारकडून हे जे पीक विमे आहेत किंवा इतर खत औषधे वगैरे असतील तर याचं वितरण करण्यात आलं. आता याच्यामध्ये केंद्र सरकारशी संलग्नित ज्या कंपन्या आहेत, ज्या कंपन्यांमार्फत खत औषधं घेतली जातात, अर्थात त्या ज्या कंपन्या आहेत त्या केंद्र सरकारशी टायअप केलेल्या असतात, केंद्र सरकारशी संलग्न असतात. मात्र याच्यामध्ये सुद्धा घोटाळा झालेला आहे. ब्याण्णव रुपयांची जी नॅनो युरिया किंवा खत औषधांची बॉटल आहे ती राज्य सरकारनं दोनशे वीस रुपयांना खरेदी केली आणि त्याच किमतीला शेतकऱ्यांना देण्यात आली. त्यामुळे हा सुद्धा कुठेतरी मोठा घोटाळा आहे खत औषधांच्या बाबतीमधला सुद्धा. जर केंद्र सरकारने जी किंमत ठरवून दिलेली आहे त्याच किमतीमध्ये शेतकऱ्यांना वितरित केलं असतं तर हा जो मोठा घोटाळा उघडकीस आलेला आहे त्या तो घोटाळा कुठेतरी जो आपण म्हणू शकतो थांबला असता, मात्र असा प्रकार झालेला नाही. आपण जर दोन हजार तेवीसचा विषय घेतला तर दोन हजार बावीस मध्ये शिंदे सरकार आलं, अर्थात eknathshinde यांनी शिवसेनेमध्ये बंड केलं, त्यामुळे ते भाजपसोबत सहभागी झाले आणि शिंदे फडणवीस सरकार स्थापन झाल्याच्या नंतर दोन हजार तेवीस मध्ये devendrafadnavis आणि eknathshinde यांच्यासोबत अजितदादा सहभागी झाले. अजितदादा ज्यावेळेस eknathshinde devendrafadnavis यांच्या सरकारमध्ये सहभागी झाले, अर्थात महायुती सरकारमध्ये, त्यावेळेस त्यांच्यासोबत काही मंत्र्यांनी शपथ घेतली आणि त्यामध्ये धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी मंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली. म्हणजे दोन हजार तेवीस या कार्यकाळामध्ये धनंजय मुंडे हे कृषी मंत्री होते आणि त्याच्यानंतर हा जो पीक विमा घोटाळा आहे हा धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात झाला असं सुद्धा बोललं जाते आणि त्यांच्यावरती तसे आरोप सुद्धा करण्यात आलेले आहे. आणि अर्थातच आता दोन हजार चोवीस मध्ये हा जो काय घोटाळा आहे तो पूर्णपणे उघडकीस आला.
माधुरी, आपण जर पाहिलं जसं तू सांगितलीस की सीएससी जे सेंटर आहेत त्यामध्ये एकाच शेतकऱ्यांच्या नावे अनेक फॉर्म भरण्यात आलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी एकंदरीत जवळपास चार लाख अर्ज जे आहेत ते अनधिकृत आढळलेले आहेत. परंतु सध्या जर आपण पाहिलं तर कृषी मंत्र्यांनी एक विधान केलेलं आहे, प्रत्येक शेतकऱ्यांसाठी एक युनिक नंबर दिला जाणार आहे यापुढे, जेणेकरून हा घोटाळा होऊ नये आणि कृषी अधिकारी त्याच युनिक नंबरवरून शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांशी संपर्क साधणार आहेत आणि शेतकऱ्यांना त्या युनिक नंबरवरूनच त्यांच्या पीक विम्याबाबतची माहिती एकंदरीत मिळणार आहे. दुसरी एक यामध्ये महत्वाची गोष्ट जर पाहिली तर आपण माधुरी, यामध्ये असं आहे की यापुढं जसं तू सांगितलंस की अल्पभूधारक शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी फक्त एक रुपयांमध्ये पीक विमा योजना ही यापुढे चालू असणार आहे अशी सध्या चर्चा सुरू आहे. त्या बाबतीमध्ये सध्या शासनाकडून पावलं उचलली जात आहेत, परंतु इतरांसाठी ही योजना आता एक रुपयांपासून शंभर रुपयांपर्यंत करण्यात आलेली आहे.
खरं तर राजरत्न एक रुपयामध्ये पीक विमा योजना यामुळेच खरं तर हा मोठा घोटाळा झालेला आहे, कारण एक रुपया किंमत असल्यामुळे असंख्य शेतकऱ्यांनी पीक विमा काढला. जर सुरुवातीपासूनच या पीक विमा योजनेची जर किंमत ही शंभर रुपये ठेवली असती किंवा त्यापेक्षा अधिकचं शुल्क आकारणी केली असती तर असंख्य शेतकऱ्यांचे अर्ज आलेले नसते. एक रुपयात असल्यामुळे असंख्य शेतकऱ्यांनी अर्ज भरले, त्याच्यामुळे आत्ता घोटाळा झाला म्हणून याची किंमत वाढवण्यात आली आणि शंभर रुपये करण्यात आली, जसं की तू सुरुवातीला पण सांगितलं. अगदी त्या पद्धतीने आता शुल्क आकारणी होऊ शकते, जेणेकरून हा जो घोटाळा झालेला आहे हा पुढे होऊ नये आणि शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये. त्यामुळे कुठेतरी आतापर्यंत या पूर्ण या पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांचंच नुकसान झालेलं आहे. मात्र शेतकऱ्यांचे पैसे आता ह्या ज्या योजना राबवल्या जात आहेत तर ह्या कोणामार्फत राबवल्या जातात, अर्थात केंद्र सरकारकडनं, पण हा जो पैसा आहे तो सुद्धा शेतकऱ्यांचाच आहे ना. शेवटी शेतकरी कष्ट करतायत आणि त्या सगळ्यातनच पुढे आपण कर पद्धतीने म्हणू शकतो किंवा इतर वेगवेगळ्या सवलतींमध्ये सुद्धा म्हणू शकतो. त्यामुळे कुठेतरी आता शंभर रुपये जरी आकारणी करण्यात आली तर नक्कीच असं म्हणावं लागेल की कुठेतरी आता ही जी योजना आहे किंवा हा जो घोटाळा आहे त्याला आळा बसू शकतो.
निश्चितपणे माधुरी, आपण जर पाहिलं तर राज्यभरामध्ये एक लाख अर्थात वन पॉईंट सेव्हन वन म्हणजे one point seven one lakh लोकांनी जे आहेत जवळपास या योजनेचा फायदा घेतलेला आहे, पीक विमा योजनेचा फायदा घेतलेला आहे आणि जवळपास पंच्याऐंशी टक्के खातेदार शेतकरी जे आहेत ते अल्पभूधारक आहेत, त्यांच्यासाठी एक रुपयांमध्ये पीक विमा योजना यापुढे सुद्धा सुरू राहणार आहे. माधुरी, तू एक शेतकरी कुटुंबातून येतेस, अशा पद्धतीनं कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांविषयी विधान करणं, जो की जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो, जो शेतकरी अन्न पिकवतो तेच अन्न आपण खातोय, शहरामध्ये राहो कुठेही राहो ते अन्न आपण स्वतः खात असतो, अशा पद्धतीनं जरी तुम्ही मंत्री असाल काही असाल तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असं विधान करणं हे किती निषेधार्ह आहे?
नक्कीच हे विधान निषेधार्हच आहे, कारण अशा पद्धतीचं विधान करणं म्हणजे कुठेतरी शेतकऱ्यांचाच अपमान करण्यासारखं आहे. कारण तुम्ही थेट शेतकऱ्यांशी तुलना अप्रत्यक्षपणे भिकाऱ्यांशी करत आहात का, असा सवाल उपस्थित होतो. कारण Manikrao Kokate काय म्हणाले की एक रुपयामध्ये एक रुपया भिकारी घेत नाही आणि आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला, पण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे हे कोणीही विसरू नये. आज शेतकरी हा आसमानी संकटांचा सगळा सामना करून शेतकरी शेती करत आहे. अनेक वादळी संकट येत आहेत, हवामान बदल होत आहेत, त्यामुळे पिकांना सांभाळणं ही सुद्धा काही सोपी गोष्ट नाहीये. या सगळ्या परिस्थितीचा सामना करत आज शेतकरी शेती करतायत. आज भांडवल पाहिलं तर लाखोंच्या घरामध्ये जातं, मात्र आज शेतकऱ्यांना अजूनही हमीभाव मिळत नाहीये. पिकांना पिकांना हमीभाव मिळण्यासाठी वारंवार आंदोलनं केली जातात, शेतकरी रस्त्यावर उतरतात, मात्र तरी सुद्धा हमीभाव शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे कुठेतरी अजूनही शेतकऱ्यांची पिळवणूक होते, शेतकऱ्यांना वारंवार आंदोलनं करावी लागतायत, मोर्चे काढावे लागतायत. मात्र शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण ठामपणे एखादा नेता उभा राहिलेला आहे किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत, पाणी प्रश्न असेल, वेगवेगळे प्रश्न असतील, पिकांचे प्रश्न असतील, ते अद्यापही जैसे थे आहेत. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती ही सुधारली गेली पाहिजे. याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आपण काही स्तर म्हणू शकतो, मध्यमवर्गीय, त्याच्यानंतर उच्चस्तरीय, त्यामुळे सगळ्यामध्ये मरण कोणाचं होतं तर जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांची परिस्थिती उंचावली जात नाहीये अशा शेतकऱ्यांची या सगळ्यामध्ये कोंडी होते.
शेतकरी आहेत त्यांचा.
त्यामुळे कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी आता थांबणं गरजेचं आहे.
खरं तर आपण पाहतोय की केंद्र सरकार राज्यातील अनेक म्हणजे देशभरातील अनेक उद्योगपतींचं कर्ज माफ करतं, परंतु ज्या शेतकऱ्यांना एक रुपयांमध्ये पीक विमा योजना दिली जाते आणि त्यात महाराष्ट्राच्या कृषी मंत्री Manikrao Kokate शेतकऱ्यांची तुलना ही भिकाऱ्यांबरोबर केली जाते. अक्षरशः Manikrao Kokate जे विधान आहे, एक रुपया साधा भिकारी घेत नाही तर आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयांमध्ये पीक विमा योजना देतो, हे निश्चितपणे हे विधान अत्यंत आक्षेपार्ह आहे आणि निषेधार्ह आहे. Manikrao Kokate या बाबतीमध्ये दिलगिरी व्यक्त करणार का हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.